Hello, good morning, नमस्कार. कसे आहात सगळे? मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, जुलै महिना सुरू आहे आणि बाहेर कडक ऊन पडलेलं आहे जुलै महिन्यामध्ये. आणि स्पेशली दहा तारखेनंतर, म्हणजे आज काहीतरी अकरा जुलै, बारा अकरा जुलै आहे, तर जुलै महिन्यामध्ये पंधरा तारखेच्या दरम्यान ना मुसळधार पाऊस असतो, म्हणजे पूरसदृश्य परिस्थिती अशी असते, ढगफुटी वगैरे पण होते. कारण कारण त्याचं आहे स्पेशल असं, ते म्हणजे पंधरा जुलैला <clears throat> माझा जन्म झालेला आहे. सो असं काही तुफानी असं घेऊन आलेले आहे मी वातावरण. म्हणजे मी असं हे अतिशयोक्ती नाही सांगत आहे, लहानपणापासून मी बघते पंधरा जुलै आलं की म्हणजे तेरा जुलै चौदा जुलैपासून इतका पाऊस, इतकी अतिवृष्टी चालू होते. अर्थात अजून वेळ आहेच. आणि काल परवा ना मोबाईलला हे पण आलं होतं अतिवृष्टीचा इशारा, आणि तेव्हापासून कडक ऊन पडलेलं आहे. ते तर <laughs> म्हणजे आता ते तर नॉर्मलच झाले. जेव्हा सांगितलं अतिवृष्टी पडणार आहे, खूप पाऊस पडणार आहे, त्यावेळी समजायचं ऊन पडणार आहे, चला बाहेर जाऊ शकतो आरामात. तर पंधरा जुलैला माझा वाढदिवस आहे. अर्थात हा ब्लॉग तुम्ही नंतर पाहणारच आहात, नंतर पाहणार आहात, नंतर पाहणारच आहात, नंतर पाहणार आहे, लेट येणार आहे थोडासा. अजून माझे लग्नाचे ब्लॉग चाललेले आहेत, एक दोन बाकी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचे आजचा दिवसही तसा छानच आहे, कारण मला अनएक्सपेक्टेड होतं तसं. म्हणजे मी माझ्यासाठी ना दोन एक दोन तीन तीन दोन तीन ड्रेस मागवलेले आहेत ऑनलाईन ॲमेझॉन वगैरेवरून, आणि ते तर येणार आहेतच. बट आज अचानक एक पार्सल आलं, प्रिपेड होतं, आणि मला वाटलं मिंत्रावरून आहे, तर माझे मिस्टर शक्यतो मिंत्रावरून शॉपिंग करतात, तर मला वाटलं त्यांचं एखादं पार्सल असेल, ते आलं. हे बघा, थोडंसं खोलायला घेतलं होतं पण राहिलं. दिस इज. आणि मग तो कुरिअरवाला बोलला ओ टी पी द्या, तर आता माझ्या मोबाईलवर येईना ओ टी पी. मग त्यांना फोन केला मिस्टरांना, तुमचं पार्सल आलं. ते म्हटलं मी काय मागवलंच नाही आहे, तर कसं येणार. तर मग मग ट्यूब पेटली. हे काम नक्कीच माझ्या छोट्या भावाचं आहे, आकाशचं आहे. तर मग त्याला कॉल केला, म्हटलं तू काहीतरी मला पाठवलेस का? तर हो हो पाठवले. म्हटलं मग दे ओ टी पी. <laughs> असं झालेलं आहे. आणि हे पार्सल मी रिसीव केलेलं आहे. आता खोलते, ड्रेसच वाटतो त्याच्यामध्ये असणार आहे, हाताला लागते असं. तर बघूया आता त्याच्यामध्ये काय आहे. चिटिंग चिटिंग गिफ्ट मिळालं मला पहिले <laughs> बड्डेच्या बर्थडेच्या पहिलेच, आणि पहिलं gift from my brother. Thank you so much. चला बघूया खोलून.
असं बर्थडेला गिफ्ट वगैरे असं सरप्राईज मिळालं तर किती छान वाटतं ना. मैं बोली ना ड्रेस ही होगा. ओके, लास्ट टाइम त्यांनी मला मस्त इयरिंग्स पाठवले होते, जर तुम्हाला लक्ष लक्षात असेल या दरम्यान रक्षाबंधनला. सो आता हे बर्थडेचं आणि रक्षाबंधनचं गिफ्ट आपण समजून घेऊया. बापरे, एक्सपेन्सिव्ह लाईट अबोली कलर. अबोली नावाच्या मुलीला अबोली कलरचा ड्रेस आलेला आहे. सी, वा, ओढणी खूप सुंदर आहे. आधी ड्रेस दाखवते, इकडून दाखवते. तर हे बघा मस्तपैकी हा लाईट अबोली कलर, ही प्लाझो, प्लाझोला मस्तपैकी एम्ब्रॉयडरी पायाला खूप मोठ्या म्हणजे असं प्रमाण आहे, दहा इंचची एम्ब्रॉयडरी आणि स्लीव्स हे असे आहेत आणि ड्रेस हा असा आहे. मस्त, छान छान, व्हेरी नाईस, thank you.
जेव्हापासून मी घरी आलेली आहे तेव्हापासून माझं एक पाय इकडे आणि एक पाय तिकडे, म्हणजे एक पाय ह्या घरी आणि एकदा तिकडे जावं लागतं. तर आता संध्याकाळी म्हणजे सकाळी मी घरी होते, संध्याकाळी घरी आलेली आहे आता म्हणजे दुसऱ्या इकडे. आणि मस्त आळूची वडी आणि स्वयंपाक वगैरे मी केलेला आहे. वरण भात आळूची वडी असा बेत आहे. आणि दुसऱ्या दिवशी आलेलो आहोत पुन्हा, म्हणजे अर्थात हा माझ्या बर्थडेच्या आदल्या दिवशी म्हणजे चौदा जुलैचा हे आहे व्हिडिओ आहे. तर मस्तपैकी पांडवलेणीच्या पायथ्याशी आम्ही फिरायला आलो आहोत. मस्त निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. मिस्टरांचा मूड झाला की चला तुम्हाला नेतो तिकडे, कारण ते रोज सकाळी जातातच, इकडे येतात फिरायला, बट आज आम्हालाही घेऊन आलेले आहेत.
चलो, तर आज आम्ही ना असंच पांडवलेणीच्या पायथ्याशी फिरायला आलेलो आहोत. मस्तपैकी तिघे जण बर्थडे निमित्त फिरायला आणले मला बघा, खूपच लांब लांब. <laughs>
So yes, birthday celebration start झालेलं आहे. तर हे आहे चौदा जुलैच्या रात्रीचं म्हणजे बारा वाजताची क्लिप. आणि स्वराने तिच्या पप्पाने माझ्यासाठी सरप्राईज केक आणला होता, जे की नेहमीप्रमाणेच आणतात. आणि मग तो आम्ही कट केला. स्वराने, तिच्या पप्पाने, मी आणि ऋतू आली होती. ताई झोपून गेल्या होत्या. <laughs> तर ऋतू आली होती आणि मग बस साधंच आपलं केक कट केलेला आहे. आणि मग आता भेटूया next day.
Okay, so today is my birthday. आज आहे पंधरा जुलै आणि आज आहे माझा वाढदिवस. फटाफट मला विश करा सगळ्यांनी, चला. आणि इकडे स्वरा माझ्यासाठी काहीतरी बनवते. कोणती डिश बनवते
नाव नाही माहित.
घ्या, निनावी बेनावी अशी डिश, कोरियन डिश स्वरा बनवण्याचा प्रयत्न करते, बटाटे उकडून. तर असं काहीसं ती माझ्यासाठी बनवते. सकाळपासून शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे, मेसेजेस, फोन्स कंटिन्यू तेच चालू आहे आणि त्याचा रिप्लाय देणं चालू आहे, स्टेटस अपडेट करणं चालू आहे. सरांनी माझ्यासाठी एक छानसं स्टेटस ठेवलेलं आहे, ते मी आत्ता लगेच अपडेट करते, यूट्यूबला टाकते, शॉर्ट्समध्ये टाकते, ते विसरले होते मी टाकायचं. ओके, सो आता परत तीच प्रोसेस ना, बटाटा उकडून घेतला, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, राईस फ्लॉवर टाकते. कॉर्नफ्लॉवर नाही आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे राईस फ्लॉवर टाकलं जात आहे.
Your choice.
हां ठीक आहे. सो असं काहीसं आहे. अजून प्लॅन नाही काही संध्याकाळचा, बघूया आगे आगे देखेंगे होता है क्या. चलो.
तर पहा, स्वराने आता अर्धं काम करून दिलेलं आहे मला. म्हणजे इथे आपल्या अगारोच्या इलेक्ट्रिक कुकरमध्ये ते बटाटे तिने उकडवले, पीठ मिक्स केलं, डो तयार केला आणि त्याचं हे सगळं कट्स तयार केलेले आहेत गोल. आणि आता दमली बसली, सगळा मेस करून ठेवला आहे किचनवर. तळायचं काम मी तिला अजून सांगत नाही, तर ते तिने माझ्याकडे दिले आणि ते आम्ही छानपैकी बनवून खाल्लं आहे.
चला तर मग आलेला आहे फायनली पंधरा जुलै आणि माझ्या बर्थडेचा दिवस आहे. सो याच्या पुढचा ब्लॉग आहे तो मी पार्ट टूमध्ये शेअर करते, कारण खूप मोठा ब्लॉग होईल, त्याच्यामुळे छोटे छोटेच ब्लॉग मी शेअर करते आहे सध्या. तर कारण मला एडिटिंगला अजिबात वेळ नाही. माझे एक लाडकी सबस्क्रायबर आहे जे की तीही छान ब्लॉग्स बनवते, प्रियंका. तर तिने मला कंप्लेंट केली की ताई रोज ब्लॉग का नाही टाकत आहे, एवढा उशिरा उशिरा ब्लॉग का टाकते. अर्थात आता हा पंधरा जुलैचा वाढदिवसाचा ब्लॉग मी आत्ता टाकते, I am sorry, but आहेत काही कारणं, कामं असतात, समजून घ्या. ओके, जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि वाढदिवसाचा मेन ब्लॉग येणार आहे लवकरच. ओके, वाट पहा, I am coming soon. <laughs> Bye bye.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Aboli. Happy birthday to you.